अबे तू मरापेक्षा एखाद्याला मारून टाक ना. एखादा आमदार जरी कापला ना, आम्हीच सांगतो आत्महत्या करायची वेळच येणार नाही. पण हे जात मरतय, जाऊन बसलं जरी का नाही आत्महत्या केल्यापेक्षा त्या आमदाराच्या घरासमोर पूर्ण कपडे काढून बसायचं, कपडेच ठेवायचे नाही आणि सहाच्या घराच्या समोरून जाऊन मुताचं. काय फरक आहे? मेल्यापेक्षा परवडत नाही का हे? हा धिंगाणा जर सुरू केला ना तर सांगतोय मुतल्यानं काय व्हायचंय सरकार. तो अक्कल द्याव कुणाले, कराव कुणा. आमच्याला ते आता परवडत नाही, तो आम्ही थोडस बाजूने गेलं म्हणून. आम्ही मरण्यापेक्षा काही लढणं पसंत केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे? आणि ते जर लढणं सुरू नाही केलं तर आमच्या लढण्यात काही अर्थ नाही. निवडून तुम्ही दिला आणि पगार त्याचा वाढला. बजाव टाली चालेल, वाजवा वाजवा. काही वाटते तुम्हाला? काय टाळी वाजवा. कठीण आहे तुमचं सगळं. पण तुमचा भाव वाढला नाही तरी आमदाराचा पगार वाढला म्हणून टाळी वाजवा ना, काही हरकत नाही. ही मानसिकता बदलावं लागेल, लढावं लागेल. 28 तारखेला आपण नागपूरला जाणार आहोत. अधिक काही सांगायची गरज नाही आहे. लूट चौफेर होत आहे आणि म्हणून आम्ही सांगतोय का 28ला तुम्ही येणार आहे का नागपूरच्या आंदोलनात? 15 जणांना हात वरती केला. ह्या हा म्हणते गाड्या सांगा काय म्हणते, मा काय पोट्ट्याचं लग्न होय साहेब, हा गाडी सांगून देते. महावीर हाच वादा आहे आपला. सवय लागली ना रे, सवय काय लागली, गाड्याशिवाय जमत नाही. अरे मस्त शिदोऱ्या गिदोऱ्या 4-5 दिवसाचे बांधून ठेवा. त्या पंजाबच्या शेतकऱ्यानं 13.5 महिने आंदोलन सुरू ठेवलं, 13.5 महिने. कमाल काय, हाईट काय माहित आहे? कायदा पास झाला होता, राष्ट्रपतीची सही झाली होती. कायदा पास झाल्यानंतर मोदी साहेब असं म्हणायचे का कायद्यातला एक शब्द कमी होणार नाही. वो पंजाब का किसान था, भगत सिंह के राह पर लड़ा और उसने यह करके दिखाया जो मोदी बोल रहा था एक शब्द भी खत्म नहीं होगा, वो उस पंजाब वालों ने पूरा कायदा वापस लेने को लगाया. हे ताकद आहे शेतकऱ्याची. 1.5 वर्ष 700 लोक जाग्यावर मेले रे. ऊन वारा पाऊस 1.5 वर्ष सगळं जागावर घेतलं, सगळं दिवाळी गिवाळी सगळी तिथंच केली. आम्ही आहो, लगेच तुम्हाला बायकोची आठवण येते, काय करा वापस चालला गडी गण्या.
अरे आमचा हा सगळा वादा आहे. तुमच्यासाठी आंदोलन करावं म्हणजे बरं. आम्ही त्या कुठे केलंय, हा आपल्या इथे नागपूरला ते गोसीखुर्दवाल्याचं आंदोलन केलं, 3000 लोक आम्ही आलो आणि आम्ही घेतलं ते आमदार निवास ताब्यात. आम्ही आमदार निवासच्या वरच्या मजल्यावर बसलो. 3000 होती, म्हटलं आता जमते आपलं गणित. सकाळी उठून पाहिलं तर 300च राहिले. म्हटलं मेला आता काय करा. दिवाळी गेल्यावरही कपडे येत नाही. ही अशी सगळी अवस्था आहे. जो कापूस विकवते त्याच्याच घरी कपडे मात्र महाग नसतं आणि जो कापूस विकत नाही, ज्याला लुटतं, त्याचे कपडे मात्र कोटात घेऊन फिरतंय गडी. आणि म्हणून ही जी अवस्था आहे ही बदलू शकते. हे आत्मविश्वास आहे, मला पूर्ण विश्वास आहे का माझा शेतकरी जेव्हा चिकाटीनं एकत्र उभा राहील तेव्हा पहा, आत्ता पंजाबच्या शेतकऱ्याचं 90% माल खरेदी होतं हमी भावात, 90%. अजून सोयाबीनचे खरेदी केंद्र सुरू केले नाही. कदाचित ते सुरू झाले असते तर आमचे भाव सोयाबीनचे वाढले असते. सुरू करायला तयार नाहीये आणि कोणी बोलायला तयार नाही. कापसाचं सीसीआयचं तेच प्रॉब्लेम आहे. सीसीआय वाले आम्ही पाहतोय अजून सुरू झाले नाही. आणि अजूनही आम्ही सांगतोय का या 2-3 दिवसात दिवाळीचे 2-3 सुट्ट्या झाल्यानंतर जास्तीत जास्त आमच्या आंदोलनाच्या अगोदर ते केंद्र जर सुरू झाले नाही तर सरळ सरळ पालकमंत्र्याच्या घरावर घेरा टाकता पाहिजे, एकत्र झालो पाहिजे. ते जर जमलं तर हे जमतंय. आपली तयारी आहे का सगळ्यांची? लढाव का आम्ही? का राहू द्या जातीचं घ्यावं अंगावर. अरे लढायचं का नाही लढायचं? जोरानं नारा द्या, जय जवान. अर्ध्याच लोकांना हात वरते केला.